Parbhani बस पोर्टचं काम मागील अनेक वर्षापासून रखडलं असून यात भंगार बसेस रस्त्यावरून धावत आहेत. असाच एक प्रकार परभणी येथील बसस्थानकातून निघणारी गाडी वसमत जाणारी लालपरी बंद पडली. यावेळी उपस्थित काही नागरिक व वाहतूक शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी या बसला धक्का देत बाजूला करत रस्ता मोकळा केला. परभणीचे बसस्थानक चिखलमय झाले असून आता बसच्या दुरावस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या खिळखिळ्या व नादुरुस्त बस रस्त्यावर धावत आहेत. नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. अनेकदा महामार्गावर अशा बसेस बंद पडलेल्या दिसून येतात. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे. नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देणे हे परिवहन महामंडळाचं आद्य कर्तव्य आहे. यावेळी वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी निरीक्षक मरे बचाटे, बालाजी कचवे, घनश्याम शिरजोशी, योगेश सानप, गारोळे, पौळ उपस्थित होते. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.